डॉक्टर हिना गावित यांनी घेतली शिवसेना नेते चंद्रकांत रघुवंशी यांची भेट. महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी प्रचाराचा शुभारंभ करून झाल्यावर रॅलीने जात असतानाच शिवसेना शिंदे गटाचे नेते माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या कार्यालयात जाऊन त्यांची भेट घेतली. नंदुरबारच्या राजकीय पार्श्वभूमीवर ही घटना शहरवासियांना धक्का देणारी ठरली. त्यामुळेच रघुवंशी आणि गावित यांची भेट शहरवासियांच्या चर्चेची सुद्धा बनली. नंदुरबार शहरात प्रचाराला शुभारंभ केल्यानंतर महायुतीच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांनी शिंदे गटाच्या शिवसेना कार्यालयात जाऊन शिवसेनेचे संपर्क नेते तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची भेट घेतली. शिंदे गट शिवसेना महायुतीचा घटक पक्ष असतानाही लोकसभा निवडणूक प्रचारात सहभागी झालेला दिसत नव्हता. या पार्श्वभूमीवर डॉक्टर हिना गावित यांनी चंद्रकांत रघुवंशी यांची घेतलेली ही भेट चर्चेचा मोठा विषय बनली. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.